नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 26 एप्रिल रोजी राज्यातील बाजार समितीमधील कांद्याचे विविध बाजार समितीमधील बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, दिनांक 26 एप्रिल रोजी 1,31,000 क्विंटल कांद्याची ही आवक झाली आहे. यात सोलापूर बाजारात लाल कांद्याची 26,000 क्विंटल तर नाशिक जिल्ह्यातून कांद्याची 71,000 क्विंटल अशी सर्वाधिक आवक झाली आहे. आता आपण बघूया विविध बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव. सोलापूर बाजार समितीमध्ये 900 रुपये, धुळे बाजार समितीमध्ये 700 रुपये, नागपूर बाजार समितीमध्ये 1200 रुपये आणि पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये 1150 रुपये. आता बघूया उन्हाळी कांद्याला किती भाव मिळाला आहे. येवला बाजार समितीमध्ये 800 रुपये, नाशिक बाजार समितीमध्ये 850 रुपये, लासलगाव बाजार समितीमध्ये 1250 रुपये आणि कोपरगाव बाजार समितीमध्ये 1050 रुपये इतका बाजार समितीमध्ये भाव मिळाला आहे. मित्रांनो, हा भाव सरासरी भाव आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर येथे जास्तीत जास्त 900 रुपये तर सरासरी हा 675 रुपये भाव मिळाला. अमरावती येथे जास्तीत जास्त 1200 रुपये तर सरासरी हा 800 रुपये इतका भाव मिळाला. कोल्हापूर बाजार समितीमध्ये 1600 रुपये तर सर्वसाधारण 1000 रुपये इतका भाव मिळाला आहे. नाशिक बाजार समितीमध्ये 1341 जास्तीत जास्त तर सरासरी हा 986 इतका भाव मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.